आपण अशा व्यक्तिमत्वाचा सन्मान या ठिकाणी करणार आहोत की ज्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ईश्वरी भक्तीचा, यामध्ये विशेषतः साई भक्तीचा खरा अर्थ समजून सत्यकर्मातून साई सेवा करणारे आणि साई भक्तीचा नवीन पायंडा पाडणारा असं सामान्य व्यक्तिमत्व म्हणजेच श्री साई मंदिर कोऱ्हाळ्याचे विश्वस्त आदरणीय सन्माननीय श्री सदानंद घोडे पाटील साहेबांना मी आमंत्रित करतो. आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी मंचाकडे यावं अशी आपल्याला विनंती आहे. आपण सहपरिवार उपस्थित असाल तरी आपण मंचाकडे यावं.
दैनिक प्रहार परिवाराच्या वतीनं साईबाबांच्या शिर्डीत हॉटेल साई संगम येथे प्रहार रत्न व प्रहार जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस सोहळा थाटात संपन्न झाला. या सोहळ्यासाठी मराठी चित्रपटसृष्टीतील आघाडीचे अभिनेते मकरंद अनासपुरे तसेच श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या नेत्रदीपक सोहळ्यात समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. तर विविध क्षेत्रात उत्तुंग भरारी घेणाऱ्या सामाजिक, राजकीय, धार्मिक, पत्रकारिता, क्रीडा, वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांना व महिला रणरागिणींना पुरस्कार प्रदान करण्यात आले. शिर्डीजवळील कोऱ्हाळे गावात एकोणीसशे शहाण्णव साली अनिवासी भारतीय असलेल्या व साईबाबांचे विविध संदर्भ गोळा करत साईबाबांच्या जीवनावर आधारित चरित्राचं अध्ययन करणाऱ्या अभ्यासक डॉक्टर विनिमा चिटलुरी यांच्या संकल्पनेतून विविध राज्यांतून पायी पालखी घेऊन येणाऱ्या भाविकांना राहण्याची, खाण्याची आणि वैद्यकीय सेवा पुरविणाऱ्या कोऱ्हाळे येथील श्री साई मंदिराचे अध्यक्ष सदानंद घोडे यांना दैनिक प्रहार परिवाराच्या वतीने राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार सिने अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. धार्मिक क्षेत्रात योगदान देत असतानाच कोऱ्हाळे येथील श्री साई मंदिरचे अध्यक्ष सदानंद घोडे यांनी विनिमा चिटलुरी यांच्या संकल्पनेला आणि कार्याला पुढे नेत मुंबईहून पायी पालखी घेऊन येणाऱ्या भाविकांना रुग्णवाहिका, डॉक्टर, वैद्यकीय साहित्य आणि सेवा पुरवत साईबाबांची एका प्रकारे उत्तम सेवा देत असून आदिवासी लोकांसाठी विविध आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून मोठे वैद्यकीय कार्य सदानंद घोडे यांच्या माध्यमातून होत असते. त्याचबरोबर गरजू शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप, आरोग्य सुविधा पुरविल्या जातात. अशा ह्या साई सेवक आरोग्य दूताचा राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार देत सन्मान झाल्यानं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
आपण अशा व्यक्तिमत्वाचा सन्मान या ठिकाणी करणार आहोत की ज्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ईश्वरी भक्तीचा, यामध्ये विशेषतः साई भक्तीचा खरा अर्थ समजून सत्यकर्मातून साई सेवा करणारे आणि साई भक्तीचा नवीन पायंडा पाडणारा असं सामान्य व्यक्तिमत्व म्हणजेच श्री साई मंदिर कोऱ्हाळ्याचे विश्वस्त आदरणीय सन्माननीय श्री सदानंद घोडे पाटील साहेबांना मी आमंत्रित करतो. आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी मंचाकडे यावं अशी आपल्याला विनंती आहे. आपण सहपरिवार उपस्थित असाल तरी आपण मंचाकडे यावं. हा नक्कीच आपलं मनपूर्वक स्वागत करतो आहोत. जोरदार टाळ्यांचा गजर या सन्मानासाठी सुद्धा झाला पाहिजे. साई भक्तीचा खरा अर्थ समजून आपल्या सत्य कर्मातून कार्य करण्याचं कार्य आदरणीय सदानंद घोडे साहेब या ठिकाणी करत असतात. आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
जोरदार टाळ्यांचा गजर या सन्मानासाठी नक्कीच झाला पाहिजे. आपलं मनपूर्वक अभिनंदन आणि आपल्या कार्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आहोत. ईश्वर अल्लाह वाहे गुरु चाहे कहो श्रीराम, सबका मालिक एक ही है, अलग अलग है नाम. या उक्तीप्रमाणे हे साईबाबांचं कार्य अखंड अविरत आपल्या हातून सुरू राहावं आणि आध्यात्मिक कार्याचा समृद्ध वारसा अविरतपणे पुढे चालत राहावा या शुभेच्छा या निमित्तानं व्यक्त करतोय. आपलं मनपूर्वक अभिनंदन आणि खूप साऱ्या शुभेच्छा. मनपूर्वक धन्यवाद.